जबरदस्त माल आलेला आहे. कुणाला लागत असेल तर A1 कंडिशनमध्ये काचाच्या रॅका वगैरे एक एक नंबर कंडिशनमध्ये लोखंडी रॅका. वाजून दाखवा मामा, कशा आहेत. चला, काउंटर बघून घ्या. एक नंबरमध्ये काउंटर आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये. रॅक भरपूर स्टॉक आलेला आहे, म्हणजे लोखंडी उद्या येऊन जाईल. ज्यांना ज्यांना पाहिजे, ह्या रॅका सरसकट पाहिजे असतील तर कुणाला काचाच्या आहे स्टीलमध्ये, स्टीलमध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये रॅक आलेले आहे. कोणाला लागत असेल, जाळी वगैरे खुर्ची आलेले, काउंटर आहे जबरदस्त कंडिशनमध्ये. लवकर पुढच्याचा स्टॉक आलेला आहे. कुणाला लागत असेल होलसेल रिटेल, एकविरा ट्रेडर्स, अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. त्याच्यानंतर हॉटेलचे टेबल आलेले आहेत प्लॅस्टिकमध्ये, बंपर ऑफरमध्ये. त्याच्यानंतर बर्फ ठेवायचा कोल्ड स्टोरेज आलेला आहे. भरपूर स्टॉक आलेला आहे. लवकर या, लवकर घेऊन जा बंपर ऑफरमध्ये. एकविरा ट्रेडर्स, अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. चेअरचा भरपूर स्टॉक आलेला आहे. लावा ताकद.